श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांनी कधीही शरण आलेल्या माणसांमध्ये लहान मोठेपणाचा भेद मानला नाही. त्यांना शरण आलेल्या प्रत्येक दुःखी माणसाला प्रेमाने जवळ केले आणि त्याला दुःखमुक्त केले. गरीब श्रीमंत, ज्ञानी अज्ञानी, प्रापंचिक संन्यासी ह्या माणसामाणसामधला भेद स्वामींच्या मनाला कधीही शिवला नाही. स्वामींना बहुतेक प्रापंचिक माणसेच भेटायची. आपली तऱ्हेतऱ्हेची दुःखे भरून सांगायची. स्वामी त्यांना एकच सांगायचे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ दिलासा नव्हता तर स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीमागे प्रत्यक्ष उभे राहायचे. आजही स्वामी स्मरणात दंग असणाऱ्या कुणाही भक्तापाठी स्वामी उभेच असतात हा प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. म्हणून माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही सतत नामाच्या साहाय्याने स्वामींच्या सहवासात त्यांच्याच अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करा. कारण करीत असलेला प्रपंचही फार मोठी मोहमाया आहे. या मायेत अडकू नका. स्वामींची सत्ता हे एकच सत्य स्वीकारून त्यांच्याच सत्तेत अष्टप्रहर राहा, कारण खरे सुख स्वामींच्या सत्तेत आहे. तुम्हाला ह्या निमित्ताने सांगतो की स्वामींविषयी चिंतन करा, मनन करा, नामस्मरणात दंग व्हा. प्रत्येक प्रापंचिक माणसाने हे लक्षात ठेवायला हवे की स्वामी आपले आहेत, तेच आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहेत. त्यांच्यापाशी केवळ सुख आहे. हे परमसुख केवळ स्वामींच्या नामात अष्टोपहर राहिले की आपोआप मिळते. वाट्याला आलेल्या प्रपंच चरफडत न करता समाधानाने करा, समाधानात राहा. फक्त स्वामींना विसरू नका. स्वामींच्या नामात गर्क राहून प्रपंच केला तर प्रापंचिक सुख दु सुखदुःखे स्मरणात राहणार नाहीत की अंगाला चिटकणार नाहीत. तुम्ही खरे मुक्त सुख अनुभवाल. आपले मानसिक सुख अबाधित राहील. म्हणून तुम्हाला अतीव कळवळ्याने सांगते की स्वामींव्यतिरिक्त सुखाचा वारा कुठे अनुभवायला मिळत नसल्यामुळे इतर कुठेही भरकटत राहू नका. श्री दत्तावतारी स्वामी हेच आपले प्राणविश्व आहे हे लक्षात ठेवा आणि सर्व पातळ्यांवर फक्त त्यांचाच विचार करा.